दुचाकी स्लीप होऊन पाठीमागे बसलेल्या 24 वर्षीय गौरी तेजस गायकवाड यांच्या डोक्याला गंभीर दुखापत होऊन त्यांचा मृत्यू झाला. तर पती तेजस गायकवाड आणि 4 वर्षीय हार्दिक हे दोघे किरकोळ जखमी झाले. हा अपघात पुणे बेंगलोर राष्ट्रीय महामार्गावर वाठार इथल्या हॉटेल मधुबन समोर आज सकाळी 8:30च्या दरम्यान झाला. सातारा जिल्ह्यातील वाठार इथले 28 वर्षीय तेजस गायकवाड हे पत्नी गौरी आणि मुलगा हार्दिक यांना घेऊन आपल्या दुचाकीवरून आज पहाटे jotiba च्या दर्शनासाठी आले होते. jotiba दर्शन घेऊन ते Kolhapur ला जाणार होते, पण रस्ता चुकून ते jotiba वरून मसूद मालेच्या दिशेनं वाठारकडे आले आणि पुणे बेंगलोर राष्ट्रीय महामार्गावरून पुन्हा Kolhapur कडे निघाले होते. ते महामार्गावरील हॉटेल मधुबन समोर आले असता महामार्गाचं काम सुरू असल्यानं त्यांचा गाडीवरील ताबा सुटला आणि गाडी स्लीप होऊन ते तिघेही रस्त्यावर आपटले. यामध्ये 24 वर्षीय गौरी यांच्या डोक्याला गंभीर दुखापत झाली. त्यांना Kolhapur आत उपचारासाठी दाखल केलं, पण उपचारापूर्वीच त्यांचा मृत्यू झाल्याचं वैद्यकीय अधिकाऱ्यांनी घोषित केलं. तर तेजस गायकवाड आणि हार्दिक गायकवाड हे किरकोळ जखमी झाल्यानं त्यांच्यावर प्राथमिक उपचार करण्यात आले. या अपघाताची नोंद रात्री उशिरा पेठवडगाव पोलीस ठाण्यात झाली आहे.